नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल शशिकांत पवार, प्युमा क्रॉप केअर कंपनीचे प्रतिनिधी. तर आपण आज आहे ना नेर गावामध्ये संदीप साहेबांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी वांग्या पिकावर वेनिफेरा हे औषध सोडलं होतं. तर त्यांनी वेनिफेरा हे औषध त्यांच्या प्लॉटला दोनदा सोडलेलं आहे. तर थोडक्यात वेनिफेराचे रिझल्ट त्यांना कसे आले, त्यांना वांग्यामध्ये काय चेंजेस वाटले, तर संदीप साहेब त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर सांगतील आणि वेनिफेराचे रिझल्ट कसे आले ते सांगतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप निकुंबे नेरून बोलतोय. मी देशी रवा या वांग्यासाठी हे औषध वापरलेलं आहे. मी साहेबांनी मला प्रॅक्टिकलसाठी दोन दिल्या होत्या, त्यानं सोडलं. एक प्लॉटला मी दिलं नाही, त्यांच्या मला मला खूप रिझल्ट मिळाला. या फळाचं डेट आणि शायनिंग पण खूप आहे. ते आता आज म्हणजे पावसामुळे सर्वांचं वांगे कमी झालं, पण आमचं खूप निघत होतं, 50-60 कॅरेट निघायचे. तरी मी दोन वेळेस सोडलेलं आहे वेनिफेरा औषध. तुम्ही पण सोडा. माझा नंबर 9561874914.
साहेब, तुम्ही हे सोडायच्या आधी प्लॉटचे हे डेटची जी साईज होती ही केवढी होती?
ही फक्त साधारण 2.5 इंचाची होती, आता 3.5 इंचापर्यंत झाली.
साडे आणि तुम्हाला फळामध्ये शायनिंगचं काय?
शायनिंग एकदम 100% खूप शायनिंग आलेली आहे.
आणि मार्केटमध्ये तुम्हाला भावामध्ये फरक
मार्केट म्हणजे आज खूप मार्केट आहे त्याला, आमच्याकडनं 60-70 रुपये किलो जाते.
ओके. आणि तुमचं हे सोडायच्या आधी उत्पन्नामध्ये वाढ झाल्यासारखं वाटतंय का तुम्हाला?
हो, वाढ झालेलं आहे. झाडाचे शायनिंग म्हणजे झाड आता नवं झालेलं आहे आमचं.
ओके. आणि फ्लावरिंग पण जास्त?
फ्लॉवरिंग पण जास्त आहे, फुटवे जास्त जास्त आहेत आणि आता अजून 2 दिवसाआड जास्त फळधारणा होतो, उत्पन्न जाते आता.
या प्लॉटला किती दिवस झालेले आहे लागवडी?
हा, 110 दिवसचा प्लॉट झालेला आहे आमचा.
110 दिवसाचा प्लॉट.
हो.
आता वेनिफेरा सोडल्यानंतर आता मागचा थोडा किती याचा झाला होता?
आता आमचा परवा तोला 60 कॅरेट.
60 कॅरेट. आता तुम्हाला काय वाटतं याच्या पुढे किती?
आता पण तरी 60 ते 70 निघणार आता यावेळेस.
एक सोडल्यानंतर, वेनिफेरा सोडल्यानंतर तुम्हाला समाधान आहे का नाही?
हो, खूप समाधान आहे. मला एक वेळेस समाधान वाटलं म्हणून मी दुसऱ्या दिवस परत सोडलं. आता लगेच 8 दिवसांनी मी अजून परत सोडणार आहे.
तर सर्व शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितो साहेब?
की सर्वांनी वेनिफेरा या औषध सोडायला पाहिजे, उत्पन्नात 100% वाढ आहे.
ओके, ठीक आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.